Hello, hi, good morning. तर आज आहे डे नंबर 7 आणि आज आम्ही Queenstown मध्ये थोड्याशा ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी करणार आहोत. Luge ride करणार आहोत, झिपलाईन मिळालं तर झिपलाईन पण करणार आहोत. आणि Queenstown मध्ये 2 दिवसानंतरचं स्काय डायव्हिंगचं बुकिंग पण केलेलं आहे. अभिषेक स्काय डाईव्ह करणार आहे. तर आज Luge ride वगैरे करून हाफ डे, मग आम्ही ते अनऊ म्हणून एक जागा आहे टुवर्ड्स मिल्फर्ड साऊंड, तिथे आम्ही आज जाऊन पोचणार आहोत संध्याकाळी, कारण उद्या सकाळी ते अनऊपासून मिल्फर्ड साऊंडपर्यंत आम्हाला 2 तास ड्राईव्ह करून जायचं आहे. त्यामुळे आज आम्ही हाफ the डिस्टन्सवरती जाऊन राहणार आहोत. तर आता ह्या अपार्टमेंटला पण करूया बाय बाय आणि आता करूया Luge ride. हॅलो, हाय. आणि जसं मी सांगितलं, आज आहे डे नंबर 7 आणि हे बघा, आम्ही दोघी आज ट्विनिंग करतोय. आमच्या पॅन्ट सेम, आमचे शूज सेम, आमचा शर्ट सेम कलर आणि फक्त मी अजून बिनी नाही घातली आहे, पण बाकी सगळं सेम. हॅलो, हाय. तर आपण चाललो आहे gondola ride मध्ये आणि Queenstown चा सुंदर असा नजारा आपल्याला बघायला मिळतोय वरनं, जशी जशी राईडवरती जाते. हे बघा, हा अमेझिंग अमेझिंग व्ह्यू आहे.
गिटार चालू होता. हे बघ, इकडनं निघतायत हे.
बघ, राईटली जायचं.
हॅलो, तर आम्ही रेडी झालोय Luge ride आणि हा नजारा तुम्हाला दाखवते. हे बघा, याच्यावरती हे ट्रॅक्स आहेत आणि आता आपण असे लूज करत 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 खाली जाणार. पुन्हा आता आलो त्या chair lift नी वर येणार. हे भरपूर उंचावरती आहोत आता आपण. काय अप्रतिम माउंटनचा व्ह्यू आहे. हे बघा.
Down, guys. Now we're going to release it forward a little bit towards me. Then back to the brake. Good. Halfway. Okay, that's it. Halfway. Stop there. Lovely. Halfway. Stop there. Perfect. Come again, left and right. Well done, guys. And stop. Okay, stop. Come again, left and right. Perfect. Stop there. Okay, stop. One more time, left and right. And stop. Awesome. Okay, guys, you are good to go. Have a great time. Just keep your hands and feet inside.
Thank you. There you go. Go, go, go.
हॅलो, हाय. तर आमची Luge ride झालेली आहे. आम्ही 6 Luge ride बुक केल्या होत्या. आणि इकडे जस्ट एक हे सांगायचं म्हणजे तुम्ही आता जर का लगेचच New Zealand ची ट्रिप प्लॅन करत असाल आणि Queenstown मध्ये यायचा विचार करत असाल ॲडव्हेंचरसाठी वगैरे, तर Queenstown चं जे लूज म्हणजे स्कायलाईन आहे, त्या स्कायलाईनच्या इथे बरंचसं रिपेअरिंग वर्क आणि हे चालू आहे, बरंचसं काम चालू आहे तिकडे, नवे ट्रॅकचं हे काम चालू आहे. तर त्यामुळे थोडासा तिथे इन्कन्व्हिनियन्स आहे सध्या. आणि I would recommend की रोटोरोवाचं जे स्कायलाईन आहे that is much better. म्हणजे ऑफकोर्स Queenstown चा जो व्ह्यू आहे तुम्हाला मिळणारा Luge राईडला म्हणा, केबल कारला म्हणा, कशालाही म्हणा, तर तो अप्रतिम आहे, अमेझिंग आहे. पण इथे रिपेअर वर्क्स आणि मेंटेनन्स वर्क जे चाललेलं आहे त्याच्यामुळे there is lot of inconvenience. इथे पार्किंग जवळ नाही आहे, म्हणजे रोटोरुआ स्कायलाईनला जसं पार्किंग आहे तसं इथे पार्किंग नाही आहे आणि पार्किंग खूप लांब आहे. तर तिकडनं सगळ्यांना ऑलमोस्ट त्या बेसपर्यंत, स्कायलाईनच्या सेंटरपर्यंत चालत यावं लागतं. आता आम्हाला इथून 2 तास अंतर जायचं आहे ते अनवला. तर त्याच्या आधी आम्ही पटकन एक क्विक लंच पिकअप करू काहीतरी आणि जाऊ. हॅलो, हाय एव्हरीवन. तर आमच्या हॉटेलला आहे एक छोटासा कॉमन एरिया आणि तिथे रिक्रिएशन याच्यासारखाच एक एरिया आहे आणि त्याच्यामध्ये काय काय आहे ते आपण बघूया. तिथे मायक्रोवेव्ह आणि हे छोटे मोठे जे सप्लाईज आहेत ते ठेवलेले आहेत. आणि इकडे आहे एक मोठं असं टेबल टेनिसचं टेबल आणि स्नूकर आणि फुटबॉल, 3 गोष्टी इथे ठेवलेल्या आहेत. एक मोठं टेरेसही आहे बाहेर. आपण हे उद्या सकाळी डे लाईटमध्ये बघूया. आता अंधार झाला आहे, मला आत्ता बाहेरचं दाखवता नाही येणार, पण असं मोठं एक टेरेस दिलेलं आहे आणि एक छोटीशी लायब्ररी पण आहे इथे. CDs आहेत. हे जुने रेकॉर्ड हे बघ ना तिकडे, त्याचं डेकॉर केलं त्यांनी. अशी छोट्या मोठ्या गमती जमती आहेत. मुलांना मोठ्यांना थोडासा वेळ असला तर काहीतरी छोट्या मोठ्या ॲक्टिव्हिटीज.
तर असा हा आहे हा एरिया, कॉमन एरिया. आणि तनिष्का आणि अभिषेक आता आलेत. हे नवं काहीतरी एक्सप्लोअर करतात, पण खरं ते दोघंही टेबल टेनिस छान खेळतात. तर ते टेबल टेनिस म्हणून खेळायला आले आणि आता दुसरंच काहीतरी करतात.
You are not supposed to. White गेला तर D1. Now you are supposed to hit differently. ती घेऊ नकोस.
तर असा होता हा आमचा दिवस. तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असे छान छान व्हिडिओज येत राहतील, ते पाहायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला पण विसरू नका. So thank you for watching.